मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट प्लस झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. BSE Sensex जर पाहिला तर 560 अंकानं वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे, 0.77%. निफ्टी 50 हा 189 अंकानं वाढलेला आहे. निफ्टी बँक 350 अंकानं वाढलेली आहे. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 399 अंकानं वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, आज जरी सेन्सेक्स हा 0.77% वाढला असेल तरीही आपला पोर्टफोलिओ हा 1 टक्क्याच्या वर वाढलेला आहे. तुमचा पोर्टफोलिओ किती वाढला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज बऱ्याच कंपन्या ह्या चांगल्या वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आपण बऱ्याच कंपन्याची जे चर्चा केली त्याही आज चांगल्या वाढलेल्या आहेत. बघूया कोणत्या कोणत्या कंपन्या वाढल्या. तर इरेडा ह्या कंपनीविषयी आपण परवा चर्चा केली होती. आज ती 6 टक्क्याची वाढ ह्या कंपनीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि तो 170वर इरेडा आता आलेला आहे. त्याच्यानंतर इपिग्रल ही 1000लाच आपण कंपनी पाहिली होती, आता 1398वरही चालत आहे आणि आज ही पण 6% वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. KPI green ह्या कंपनीबद्दलही आपण व्हिडिओ बनवला होता. आज 5% वाढलेली आहे आणि 1822वर ही सध्या ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर अलेक्ट्रा ग्रीन टेक ही आज 2.46% वाढलेली आहे, 1794वर ट्रेड करत आहे. 43 रुपयाची वाढ या कंपनीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर RACL gear ही कंपनीसुद्धा आपण चर्चा केली होती. ही आज 3.62% वाढलेली आहे, 1305वर ही ट्रेड करत आहे. उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक ह्या कंपनीबद्दलही आपण बऱ्याच वेळेस व्हिडिओ बनवला होता. आज 3.36% वाढलेली आहे, 571वर ही ट्रेड करत आहे. व्हीनस पाईप ही कंपनी आपण 1300च्या आसपास पाहिली होती, आज 2072 ही चालू आहे. 6.20% वाढ झालेली आजची आहे. 121 रुपयानं ही आज वाढलेली आहे. KP green engineering limited ही कंपनी आहे. 4.99 म्हणजे जवळपास 5 टक्क्याची वाढ आहे. 505वर ही ट्रेड करत आहे. लॉयड इंजिनिअरिंग ही पण कंपनी 19 टक्क्याची वाढ झालेली आहे. 64 रुपयावर ही सध्या ट्रेड करत आहे. धर्माज कॉर्प ॲग्रोकेमिकलमधली ही कंपनी 3.23 टक्क्याची वाढ झालेली आहे, 242वर ट्रेड करत आहे. आणि सिगाची इंडस्ट्रीज 52 रुपयाला आपण पाहिली होती, नंतर ती बरीच वर गेली होती 90च्या जवळपास आणि आता खाली येऊन आता पुन्हा वर जात आहे. आज 11.36 टक्क्याची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आज आपण चार कंपन्या बघणार आहोत. तीन मायक्रो कॅप आहेत आणि एक स्मॉल कॅप आहे. त्याच्यामध्ये पहिली आहे HP ॲडेसिव्ह. आज 5 टक्क्याची वाढ जवळपास ह्या कंपनीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता, 106 रुपयावर ही कंपनी ट्रेड करत आहे.
ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 976 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 52 आहे, ROC 12, ROE 8 8 आहे आणि प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर 71.4% प्रमोटर होल्डिंग आहे. त्यामुळे प्रमोटर होल्डिंग चांगली आहे या कंपनीमध्ये. आणि ही कंपनी जी आहे HP Adhesive, fast growing multi product, multi category consumer adhesive and sealant company आहे PVCमध्ये. तर ही कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला रिटर्न ही कंपनी मिळवून देऊ शकते. आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 113 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ इथं दिसत आहे. फेस व्हॅल्यू 2 आहे. भविष्यामध्ये स्टॉकचे दोन तुकडे होऊ शकतात. EPS बघा, EPS चांगली वाढलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. 2022पासूनचे EPS आहे. इथं नोव्हेंबर 2022पासून चांगले EPS वाढलेले आहेत आणि PE median PEच्या खाली ट्रेड करत असलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. प्रॉफिट लॉसमध्ये सेल्स जर पाहिले तर 85 करोडचे सेल्स आहेत 2020ला, 118, 165, 233 आणि 235. 235 हे तीन क्वार्टरचे आहेत, अजून एक क्वार्टर त्याच्यात ॲड होईल. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर -5, 10, 6, त्याच्यानंतर 11 आणि 19 हे 3 वर्ष नेट प्रॉफिट थोडंसं खालीवरही होतं, पण आता 11 आणि 19 या 2 वर्षामध्ये चांगली वाढ झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, डबल डिजिट आणि चांगली आहे. 3 वर्षामध्ये सेल्स ग्रोथ 40% आहे, तर प्रॉफिट ग्रोथ 3 वर्षामध्ये 63% आहे. चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ चांगली एकदम झालेली आहे 113%. तर आपल्याला भविष्यामध्ये जे CAGR इथं मिळणार आहेत ते निश्चितच चांगले मिळतील. एका वर्षाचे आता 39% आहे, पण 3 वर्ष, 5 वर्ष इथंसुद्धा आपल्याला चांगले CAGR मिळतील, कारण कंपनीची ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही चांगली आहे. रिझर्व जर पाहिलं तर 140 करोडचं रिझर्व आहे. इथं बघू शकता, हे रिझर्व आहे आणि कर्ज आहे फक्त 7 करोडचं आहे. त्यामुळे छोटी कंपनी असूनही कर्जाच्या बाबतीत ही बुडेल असं वाटत नाही. कर्जाचा लोड हिच्यावर नाही. चार्ट जर बघितला तर बरोबर ह्याचा सपोर्ट घेऊन कंपनी वर जात होती, पण मागच्या महिन्यात जे स्मॉल कॅपबद्दल बातमी आली आणि पडलं होतं तेव्हा ती ब्रेकडाऊन झालं होतं. पण आता पुन्हा कंपनी ह्या रेषेच्या वर जाऊन ट्रेड करत आहे, 106 रुपयावर आहे. कंपनी चांगली आहे, तुम्ही याबद्दल विचार करू शकता. भविष्यामध्ये चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. आणि ज्यावेळेस लिस्ट झाली, इथं बघू शकता तुम्ही, ज्यावेळेस लिस्ट झाली आणि वर गेली होती, बरोबर त्याच्यावर आता कंपनी निघालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि आता इथून कंपनी कदाचित वर जाऊ शकते. पुढची कंपनी आहे विभोर स्टील ट्यूब. नवीन लिस्ट झालेली ही कंपनी आहे. 296वर ट्रेड करत आहे. आज 1.37% वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. ही स्टील ट्यूब बनवते आणि बनवते सुद्धा, एक्सपोर्ट करते, सप्लायर स्टील पाईप्स आणि tubes various heavy engineering industries, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांना ही स्टील ट्यूब बनवून पाठवते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 560 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी 26 आहे, पी काही जास्त नाही. ROC 18, ROE 25.5 आहे आणि फेस व्हॅल्यू 10 आहे. भविष्यामध्ये स्टॉकचे शेअरचे 10 तुकडे होऊ शकतात, म्हणजे स्प्लिट होऊ शकतो. आणि प्रमोटर होल्डिंग पहा, प्रमोटर होल्डिंग 73.5, म्हणजे प्रमोटर होल्डिंग ही जबरदस्त आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 86%ची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. EPS आहेत चांगले वाढलेले आपल्याला. एकाच आता नवीन लिस्ट झाली त्यामुळे एवढं काही समजणार नाही, पण मीडियन पीच्या जवळ हा PE trade करत आहे. सेल्स बघा, मार्च 2019पासूनचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळतात 600, 557, 511. हे 3 जे वर्ष आहेत ते 3 वर्ष हे कमी कमी सेल्स झालेले आपल्याला पाहायला मिळते. पण 22पासून 818 व आता 1113 करोडचे सेल्स ह्या कंपनीनं इथं केलेले आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 6 करोडचं नेट प्रॉफिट आहे, 5, 3, आता 11 आणि 21, म्हणजे ह्या 2 वर्षामध्ये कंपनीनं सेल्समध्येही आणि प्रॉफिटमध्येही चांगली ग्रोथ केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. Sales growth, profit growth double digit तर आहेच, पण चांगली एकदम जबरदस्त आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही इथं बघू शकता, ही सेल्स ग्रोथ आहे, ही प्रॉफिट ग्रोथ आहे. आणि बघा 3 वर्षाची 26% आहे सेल्स ग्रोथ, तर प्रॉफिट ग्रोथ 3 वर्षाचं 61% आहे. चालू वर्षामध्ये 36% सेल्स ग्रोथ आहे, तर प्रॉफिट ग्रोथ 86% आहे. म्हणजे ह्या कंपनीला प्रॉफिट हे चांगलं जनरेट करता येतं आहे. त्यामुळं आपल्याला स्टॉक प्राईस CAGR आहे तो निश्चितच इथं चांगला मिळाला आहे. नवीन कंपनी असल्यामुळं इथं आपल्याला तो दिसत नाही आहे. भविष्यामध्ये चांगले रिटर्न ही कंपनी देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व 88 करोडचा आहे, पण कर्ज ह्या कंपनीवर आपल्याला थोडंसं जास्त पाहायला मिळते, डबल आहे, 189 करोडचं कर्ज आहे. छोटी कंपनी आहे, कंपनीला पैसा लागतो वाढ करण्यासाठी, तर हा एक पॉईंट निगेटिव्ह पॉईंट आपण म्हणून काउंट करू शकतो. लिस्ट झाली तेव्हापासून कंपनी खाली आली होती, इथं बघू शकता तुम्ही. एक 440वर लिस्ट झालेली कंपनी खाली येऊन 240च्याही खाली आली होती, पण आता ती कव्हर करून वर चालली असं वाटतंय. तुम्ही बघू शकता ह्या ट्रेंड लाईनचा हिनं सपोर्ट इथं घेतला, इथं घेतला, इथं घेतला, इथंही तिनं तो सपोर्ट घेतला आणि वर जात आहे. 295वर ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसाही बनवून देऊ शकते. या कंपनीबद्दलही तुम्ही अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक.
बँकिंग क्षेत्रातली ही कंपनी 56 रुपयावर ट्रेड करत आहे. आपण 48 रुपयाला एकदा बघितली होती. 3 टक्क्याची वाढ आज आपल्याला ह्याच्यामध्ये झालेली पाहायला मिळते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 6,223 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. पी जर पाहिला तर 13.2 आहे, ROC 9.37, ROE 22.6 आणि प्रमोटर होल्डिंग 69 आहे, म्हणजे प्रमोटर होल्डिंग याच्यामध्ये चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिलं तर प्रॉफिट ग्रोथ हे 47 पॉईंटचा आहे. फेस व्हॅल्यू 10 आहे. भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. EPS चांगले वाढलेले आहेत, इथं बघू शकता. आणि पी मिडियन पीच्या थोडासा वर गेलेला आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. कंपनी चांगली आहे, अजूनही महाग झाली असं म्हणता येणार नाही. रेव्हेन्यू बघा, 2019पासूनचे रेव्हेन्यू आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. 881 करोडचे रेव्हेन्यू आहेत. 1308, 1581, 1849, 2500 तर 2974 हे 3 क्वार्टरचे आहेत. म्हणजे रेव्हेन्यू हे कंटिन्यू आपल्याला इथं वाढलेले पाहायला मिळत आहेत. कधीही एकही डीप कुठं झालेली नाही. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट 94, 187, 112 इथं नेट प्रॉफिट आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळतं आहे. त्याच्यानंतर पुन्हा कमी झालं 61 आणि 404 आणि 472, म्हणजे आता नेट प्रॉफिट पुन्हा चांगलं वाढलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. भविष्यामध्ये आपल्याला इथं चांगले CAGR मिळू शकतात, कारण ही पण नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. रिझर्व बँकिंग क्षेत्रातली असल्यामुळं रिझर्व 1104 करोडचा आहे, इथं बघू शकता. आणि कर्ज निश्चितच जास्त असणार आहे, 16,000 करोडचं कर्ज कंपनीकडं आहे. त्यामुळे हा पॉईंट बँकिंग क्षेत्रातला असल्यामुळं हा इथं आपण इग्नोर करू शकतो. चार्ट बघा, चार्टमध्ये लिस्ट झाल्यानंतर कंपनी इथून वर गेली होती. लिस्ट झाली जवळपास 40ला, इथं बघू शकता तुम्ही, ही 40ला लिस्ट झाली होती आणि ती वर 56पर्यंत गेलेली आपल्याला पाहायला मिळते. पण तिथून पुन्हा खाली आली आणि खाली आल्यानंतर हा एक राऊंडिंग बॉटम बनवला. ह्याच ट्रेंड लाईनचा तिनं रेजिस्टन्स फेस केला, पुन्हा खाली आली, पुन्हा तिथून तिथून ती वर गेली होती. तुम्ही इथं बघू शकता, इथून वर गेली आणि इथं पुन्हा त्याचा रेजिस्टन्स हिनं फेस केलेला आपल्याला इथं पाहायला मिळते. पुन्हा खाली आलेली आहे आणि जो इथं तिनं सपोर्ट घेतला होता तोच इथं सपोर्ट घेऊन आता पुन्हा वर निघालेली आहे. तर ही कंपनी कदाचित 70-80च्या, 70च्या पुढं 80च्या आसपास जाऊ शकते. शॉर्ट टर्ममध्ये जरी कोणी विचार करणार असेल तर आज 56वर ट्रेड करत आहे. 56वर घेऊन 70च्या पुढं निघाल्यानंतर ते विकू शकतात. लाँग टर्मसाठी कंपनी ही चांगली आहे. पुढची कंपनी प्लाझा वायर. इथं बघू शकता, प्लाझा वायर 95 रुपये 70 पैशावर ट्रेड करत आहे. 1.74 टक्क्याची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. ही कंपनी प्लाझा केबल या नावाने आपले केबल बनवते. Aluminium cable, fast moving electric goods आणि प्लाझा केबल्स ह्या नावानं ही कंपनी आपले प्रोडक्ट विकते.
मार्केट कॅप 419 करोडची छोटी कंपनी आहे. स्टॉकचा P 55.8, ROC 16.3, ROE 15.2 आणि फेस व्हॅल्यू 10. भविष्यामध्ये स्टॉकचे 10 तुकडे होऊ शकतात, स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 26.2ची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंग पुन्हा इथं चारही कंपन्यामध्ये प्रमोटर होल्डिंग चांगली पाहायला मिळाली. जवळपास 70% प्रमोटर होल्डिंग आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. EPS चांगले आहेत, नवीन लिस्ट झाल्यामुळं तेवढं काही कळणार नाही, पण मिडियन पीच्या खाली पी मिळत आहे, त्यामुळं खरेदी करायला हरकत नाही. भविष्यामध्ये चांगला पैसाही बनवून देऊ शकते, कारण वायरची मागणी ही राहणारच आहे. सेल्स जो आहे 158 करोडचे सेल्स आहे 2019ला, 159 करोड, 145, 177 आणि 182. म्हणजे हे कोविडचे डीप आपण समजू शकतो, पण त्याच्यानंतर चांगले सेल्स कंपनीनं जनरेट केलेले पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट 7, 4, 4, त्याच्यानंतर 6 आणि 8, म्हणजे हे 3 वर्ष सेल्स आणि प्रॉफिट हे दोन्हीही कमी कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण त्याच्यानंतर हे मागच्या 2 वर्षापासून कंपनी चांगलं काम करत असलेली आपल्याला दिसत आहे. सेल्स ग्रोथ तुम्ही इथं बघू शकता. सेल्स ग्रोथ जी आहे ती सिंगल डिजिट आपल्याला इथं पाहायला मिळते, पण प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे. तर प्रॉफिट ग्रोथवरच आपल्याला भविष्यामध्ये इथं स्टॉक प्राईस CAGR मिळू शकतात आणि ते चांगले असू शकतात. रिझर्व जर पाहिलं तर 25 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जे आहे 47 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतं आहे, म्हणजे कर्ज थोडंसं कंपनीवर जास्त आहे. चार्ट बघू शकता. चार्ट जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की ही कंपनी जेव्हा लिस्ट झाली होती 80च्या जवळपास, इथं बघू शकता, ही इथं 80च्या जवळपास लिस्ट झाल्यानंतर ही कंपनी 170च्याही वर गेलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. ती कंटिन्यू गेली होती, म्हणजे पैसे डबलच्या पेक्षा जास्त झाले होते, पण तिथून जी पडली तर ह्या ट्रेंड लाईनचा तिनं सपोर्ट घेतलेला आपल्याला इथं 2 वेळेस पाहायला मिळतोय. पण मागच्या महिन्यामध्ये जेव्हा ती ट्रेंड लाईन ब्रेक करून खाली आली तर इथं पुन्हा ती वर जाण्याचा प्रयत्न केला होता, पुन्हा खाली आली आणि आता ट्रेंड लाईन जवळच ती ट्रेड करत आहे. ही कंपनी भविष्यामध्ये चांगला पैसा बनवू शकते, कारण वायरची कंपनी आहे, सोलरसाठी वायर लागणारच आहेत, त्यामुळं आणि प्रत्येक घरासाठी वायर लागतात, त्यामुळे ही कंपनी भविष्यामध्ये चांगले पैसा बनवून देऊ शकते. मित्रांनो, ह्या चारही कंपन्या चांगल्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता लाँग टर्मसाठी, सध्या स्वस्त आहेत आणि मस्त आहेत. आणि अशाच कंपन्या जर आपण सध्या खरेदी केल्या तरच भविष्यामध्ये पैसे मिळतील. ज्या कंपन्या पहिल्याच पळालेल्या आहेत, 10-15%, 10-15 पट झालेल्या आहेत, तर त्या कंपन्यामध्ये पैसे गुंतवून उपयोग नसतो. तर अशा कंपन्या आपण फाइंड करायला पाहिजे की ज्या पुढे चालणार आहेत आणि सध्या नवीन लिस्ट झालेल्या आहेत, मार्केटला नवीन आलेले आहेत, मार्केट कॅप कमी आहे आणि भविष्यामध्ये ग्रोथ त्याची चांगली असू शकते. अशा कंपनीमध्ये पैसा लावला तर भविष्यामध्ये पैसा बनवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे, तुम्ही या कंपनीवर अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.